आम्हाला अनुभवी माणसं पाहिजे. अनुभवाचा आम्ही नेहमीच आदर करत आलो.
होय, आम्ही ते बघतोच आहोत.
आणि अनुभवाबरोबरच तरुण रक्ताला सुद्धा वाव मिळाला पाहिजे.
होय, दोन्हीचा मिलाप व्हायला पाहिजे ही गोष्ट खरी.
बुऱ्हाणपुरासारख्या ठाण्यावर जायचं म्हणजे अनुभवी माणसं जास्त हवीत.
अनुभवी तर हवीतच, पण निष्ठावंत सुद्धा असली पाहिजे.
एकदम दुरुस्त राजन.
अशाच एका अनुभवी आणि निष्ठावंत माणसाची वाट बघतो आहोत आम्ही.
कौन है वो राजन?
है आहे एक सच्चा मावळा.
बाबा.
बाबा आलं.
अव बाबा म्हणजे मोहीम.
तेच ज्यांनी म्यानातून तलवार बाहेर काढली की शत्रूची पाचावर धारण बसते, जे रणांगणात उभे ठाकले की शत्रूच्या उरात धडकी भरते, पाठीवर ढालीसारखं मरण बांधून निधड्या छातीनं स्वराज्यात वावरणारा वीर, एक हात तलवारीवर तर दुसरा छत्रपतींच्या निष्ठेवर ठेवणारा धुरंधर, ज्यानं फक्त चौसष्ट मावळे घेऊन पन्हाळ्यासारखा बेलाग तालेवार किल्ला एका रात्रीत घेतला आणि छत्रपतींची शाबासकी मोहर आपल्या पाठीवर उमटवून घेतली, तो महाशक्तिशाली कोंडाजी बाबा फर्जंद.
स्वराज्यरक्षक संभाजी सोमवार ते शनिवार रात्री नऊ वाजता zee yuva वर.